नमस्कार अखेर राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडला आहे या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये अनेक प्रमुख नेत्यांना संधी न मिळाल्यामुळे ने नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे त्यामुळे शिंदे गटासाठी हा मोठा धक्का मानला आहे या संदर्भात मंत्री उदय सामंत काय पाहूया ठीक आहे एन सी पी के एकनाथ शिंदे साहेब और बीजेपी के लिडर, लिडर, लिडर देवेंद्रजी सब लोगो चे फॅमिली में इधर उधर होते राहता पार्टी हम फॅमिली करके चलाते है तो ये तीन हमारे जो लीडर लोग है वो बैठ के उसके ऊपर मार रहे हैं लेकिन नाराज लंबे समय लेकिन पोर्टफोलियो डिस्ट्रीब्यूशन अब तक नहीं दो, दो दिन में आपको पता चलेगा कि, कि किस मंत्री के नहीं नहीं पास कौन सा पोर्टफोलिया देरी क्यों कहाँ है देरी तो शपथ विधि के बाद भी आपको दो दिन लग रहे हैं और अजीत की हासिल करने के बाद लगभग दो से तीन नहीं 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 आप पांच बरस पहले का जो सिलारियो है वो देखते नहीं है पांच बरस पहले जो अलायंस का सरकार आया था जो गठबंधन का सरकार आया था वो गठबंधन था भाजपा और शिवसेना उनके 166 सिक्सटी चुन के आए थे 36 डे के बाद 35 छत्तीस दिन के बाद बाद में कांग्रेस के साथ युति हो गई और हमारी पहले वाली शिवसेना उनके साथ चली गई तो उसका आप उल्लेख भी नहीं करते अभी चुनाव होने के बाद रिजल्ट होने के बाद दस दिन के अंदर ये गठबंधन यानी फॉर्मेशन हुआ है कल शपथ विधि हुआ है कल शपथ विधि कल आठ बजे खत्म हुआ है अभी बारह चौदह घंटे हो गए तो आज के दिन और कल के दिन कल स्पष्ट सांगितले की राजीनामा नाही मला असं वाटतं की शिंदे साहेबांवर सगळ्यांचा विश्वास आहे शिंदे साहेबांनी देखील मी अगदी स्पष्टपणाने सांगतो की आज मंत्री जरी मी असलो तरी एक शिवसैनिक म्हणून काम करतो परंतु माझ्यासहित आमच्या सगळ्या आमदारांना त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये जर कोणी विकासात्मक ताकद दिली असेल माझ्या मतदारसंघामध्ये आजपर्यंत सगळ्यात जास्त पैसे मी शंभर कोटी रुपये मागच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मी आणले पण याच अडीच वर्षामध्ये अडीच वर्षामध्ये मी माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ दीड ते दोन हजार कोटी रुपये विकासात्मक नेऊ शकलो हे प्रत्येकाच्या आमच्या मतदारसंघामध्ये मी असेन सुर्वेसाहेब असतील मुंडेकर साहेब असतील सगळ्यांच्या मतदारसंघामध्ये थोडंफार मंत्रिपदावरनं इकडे तिकडे होऊ शकतं परंतु या सगळ्यांची समजूत काढून कुटुंब म्हणून आम्ही उद्या पर्वापासून पुन्हा एकदा जोरदार कामाला लागू आणि शिवसेना आणि महायुतीच्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था कशा येतील यासाठी आम्ही लक्ष काय भूमिका असेल एक कालच शपथ कालच शपथविधी झालेला आहे कालच शपथविधी झाला त्याच्यामुळं काल शपथविधी होऊन चौदा तास फक्त झालेत त्याच्यामुळं भावना काही असू शकतात त्या भावना कशा पद्धतीनं बाजूला करायच्या त्यांच्याशी कशी चर्चा करायची ते आम्ही करू आणि त्यांची नाराजगी तर मित्रांनो एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं मत तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट मध्ये नक्की सांगा चॅनल वरती नवीन असाल तर चॅनलला ला सबस्क्राईब करून बेलायकॉन नक्की दाबा